तर मंडळी, लोकेशनच बघून समजलं असेल कुठं आलो. तर आज आम्ही आलेलो अलिबागला, खास करून कुलाबा किल्ला बघायला.
पाणी आटलंय म्हणून आम्ही चालत चालत चालतो. इथं आम्ही करायला असतो.
तेव्हाचा बांधकाम होता ना तो लय भारी होता, कारण बांधकाम इतका मजबूत होता ना, अजूनपर्यंत किल्ला आहे ना, अजून कित्येक वर्षे ते तसेच राहणार आहे. तर नमस्कार मंडळी, स्वागत करतो आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, लोकेशनच बघून समजलं असेल कुठं आलो. तर आज आम्ही आलेलो अलिबागला, खास करून कुलाबा किल्ला बघायला. तर आपल्यासोबत सगळी मंडळी आहे, निखारपूर आहे बघा, सगळा आटलेला आहे. त्याच्यामुळं कुलाबा किल्ल्यावर आपल्याला चालत जावायला भेटेल, नाहीतर पाणी असला तर पूर्ण भरलेलं असतंय. त्याच्यामुळं आता सगळा आटलेलाच आहे बघा आजूबाजूचा परिसर. खास करून चालतच मजा घेणार आहोत. चला कुलाबा किल्ला बघा कसा आहे तो, बघितला असाल पण आज आम्ही पहिल्यांदाच बघणार आहोत. तर आपल्याला कुलाबा किल्ल्यावर जायचं असला ना तर घोडागाडी, उंट आणि ATV म्हणजे ॲक्टिवा याच्यावरून आपल्याला कुलाबा किल्ल्यावर जाऊ शकतात. पण आम्ही जाणार आहोत चालत. चालत आहे ना, वेगळीच मजा आहे.
पहिल्यांदाच चालू आहे किल्ला बघायला, तो पण चालत. काय भाग्य लागते असं चालत बघायला किल्ला.
आणि त्यान ओटी आहे,
मोठी आहे, काहीच नाही, पाणी नाही, काय नाही, चालू चालत चालत.
निखार असल्यामुळे पूर्ण पाणी आटलेलं आहे. आणि भरतीचा टाईम जवळजवळ 5:30-6 दरम्यान आहे, त्याच्यामुळं पटकन आपल्याला किल्ल्यावरशी यावं लागेल, बरोबर नाही?
हो हो, बरोबर.
मग चला पटापट.
मग खावायला मिळती. काढू का चप्पल? पाणी आटलंय म्हणून आम्ही चालत चालत चालतो. इथं आम्ही करायला असतो.
तर मंडळी, आपण किती वेळा तरी आलो असेल अलिबागला, पण कुलाबा किल्ल्यावर का आपल्याला यायला भेटला नाही, कारण कसं आहे भरतीचा टाईम असतंय. आज बघा पूर्ण निखार आहे ना, तोच दिवस आला तो आपण आज कुलाबा किल्ल्यावर आलोय. बघा समोरच बघा, एकदम जवळ आलोय. आता आपल्याला जायचं आहे वरती आणि कुलाबा किल्ला कसा आहे तो आज प्रत्यक्ष बघायचा आहे.
कसा ना कुलाबा किल्ला बांधला असेल, कित्येक असं किल्ला बांधले असतील आणि समुद्राच्या मध्ये बांधणं म्हणजे पूर्वीचा काम कसा असेल, कारण आता एक वर्ष नाही होत तर रोड खराब होतात. आणि किल्लं बघा कसं बांधलं असतील आणि त्याचं बांधकाम बघा लय भारी. पहिलाचं बांधकाम म्हणजे एकदम टिकाऊ. तर आपण कुलाबा किल्ल्यावर येताना आहे ना तिकीट घर आहे, तर 25 रुपये तिकीट आहे आणि तिकीट काढून आपल्याला जावं लागते तो कुलाबा किल्ल्यावर. पूर्वीचा काम म्हणजे एकदम भारी. दरवाजे बघा अजून कसे आहेत आणि काय बांधकाम असेल पूर्वीच्या कालांचा. राजे महाराजांनी बांधलेलं किल्लं म्हणजे अजून टिकाऊ आहेत. पूर्ण दगडकाम, किल्ल्यावर दगड आणणं म्हणजे किती जोखीम काम असेल. साधा आता वीट आणायला बोलला ना तरी माणसाचा दम होतोय. पूर्वीच्या काली कसं हे दगड आणलं असतील इतकं, आणि ते पण समुद्राच्या मधोमध, आणि जे गड किल्ल्यांवर बांधलेलं किल्लं ते पण किती बांधायला त्यांना हे झालं असेल. किल्ल्याच्या मध्ये ना एक बघा तलाव आहे, तलाव बघा मस्त एकदम आहे. किल्ल्यावर एक आहे तो गणपती मंदिर. गणपती मंदिरामध्ये आपण जाऊया, थोडा दर्शन घेतो. गणपती बाप्पा बघा किती पब्लिक आलेली आहे इकडं किल्ला बघायला. तर किल्ल्यावर या, आपण कुठली घाण टाकू नका इथं, कारण महाराजांनी बांधलेलं किल्ला आहे ना, इथं आपण ते संरक्षण म्हणून चांगलं ठेवलं पाहिजे. म्हणून तर येसाल पार्टी बिर्टी करसाल तर आपल्या ज्या काय आणलेल्या वस्तू आहेत ना त्या आपण कचरा कुंडी नाहीतर आपल्या बॅगात पण ठेवा, केर कचरा करू नका. इथं बघा छोटीशी विहीर आहे, विहीर एकदम खोल आहे बघा, त्याच्यात कासवा पण आहेत. आणि इकडे देवीचा मंदिर आहे गोलावंती.
मूर्ती बघा. जर किल्ल्यावर आपण जर आलात आणि जर सगळीकडं आपला चालून चालून दमला तरी बघा किल्ल्याच्या आतमध्ये दुकानं पण आहे छोटीशी आणि इथं थोडी वस्ती पण आहे वरती बघा. घरं आहेत, 10-12 घरं आहेत इथे. हे बघा आम्ही किल्ला पूर्ण फिरून आलो. इथं मावशीच्या इथं पूर्ण फ्रूटचा सगळा खायला आहे आणि आमची मंडळी सगळी इथं बसूनशी खातान. इकडं किरण, किरण मस्त वाटते ना कुलाबा किल्ल्यावर?
एक नंबर वाटतं इथं, शांत.
शांत वातावरण.
एक नंबर.
बरं वाटलं ना तुला किल्ल्यावर फिरून?
भारी वाटला.
भारी वाटला. वहिनी कसा वाटला किल्ल्यावरती फिरताना? मस्त वाटला ना? इथं बघा वस्ती 10-12 घरांचीच आहे आणि ही लोकं इथंच राहतात. आणि आम्ही पूर्ण किल्ला फिरलो, मस्त वाटला आणि शांत आणि निसर्गरम्य वाटला, कारण झाडं पण वरती आहेत, लय भारी वाटला. पूर्वीचं किल्ला आहेत ना त्यांचे आपण जतन केले पाहिजे, कारण तेव्हा महाराजांनी आणि मावल्यांनी किती त्रास सहन केला असेल बांधायला. आणि आत्ताचं आपण साधं रोड बांधलं तरी वर्षान खराब होतात. तेव्हाचा बांधकाम होता ना तो लय भारी होता, कारण बांधकाम इतका मजबूत होता ना अजूनपर्यंत किल्ला आहेत ना, अजून कित्येक वर्ष ते तसेच राहणार आहे. तर गाईज झाला आमचा कुलाबा किल्ल्याचा पूर्ण फेरफटका मारला, मस्त वाटला बघायला. मंडळी दमली, छोटी मंडळी तर हे बघ करीव घेऊन चाललो.
जाऊ.
हे बघा जाताना चालत येताना करीव डोकं व.
पप्पा उचला.